मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. ओम साईराम मित्रमंडळ प्रणित सातपूरचा राजा गणेशाच्या व्यासपीठाचे शानदार उद्घाटन. सातपूर कॉलनीतील ओम साईराम मित्रमंडळ प्रणित सातपूरचा राजा या गणेशाच्या व्यासपीठाचे शानदार उद्घाटन माजी सभापती श्री सलीम मामा शेख, माजी नगरसेवक योगेश भाऊ शेवरे, सामाजिक कार्यकर्ते संजय भाऊ जाधव, सौ गीता संजय जाधव, सामाजिक कार्यकर्ते जुनेद शेख यांच्या हस्ते करण्यात आले. सातपूरचा राजा मित्र मंडळाच्या वतीने रामाची प्रतिकृती असलेल्या गणरायाची मूर्ती बसविण्यात आली आहे. काल मान्यवरांच्या हस्ते या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून ही मूर्ती नागरिकांना दर्शनासाठी खुली करण्यात आली आहे. ढोल ताशाच्या गजरात, फटाक्यांच्या आताशबाजीत, धार्मिक वातावरणात आणि राजे महाराजांच्या ज्या पद्धतीने भव्य दिव्य स्वागत करण्यात येते त्याच पद्धतीने श्री गणरायाचे मंडळाच्या वतीने स्वागत करण्यात आले होते. अतिशय भव्य दिव्य देखणी आणि डोळ्याचे पारणे फेडेल अशी मूर्ती सातपूरचा राजा मित्र मंडळाच्या वतीने बसविण्यात आली आहे. या मंडळाला नाशिक महापालिकेचे माजी सभापती श्री सलीम मामा शेख, सामाजिक कार्यकर्ते संजय भाऊ जाधव, सौ गीता संजय जाधव, सामाजिक कार्यकर्ते जुनेद शेख यांचे मार्गदर्शन लाभल्याचे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सांगितले आहे. ही मूर्ती मुंबई येथील लालबागचा राजा येथून आणण्यात आली होती. विशेष म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या अंमली पदार्थ विरोधी मोहिमेमध्ये या मंडळाने सहभाग नोंदविला आहे. अंमली पदार्थ सेवन केल्याने, व्यसन केल्याने कोणते दुष्परिणाम होतात याचे फलक या मंडळामध्ये लावण्यात आले आहे. याचे विशेष कौतुक सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव यांनी केले. तर मुलांनी अंमली पदार्थापासून दूर राहावे आणि शिक्षण घेऊन समाजामध्ये आदर्श निर्माण करावा असे आवाहन सौ गीता संजय जाधव यांनी केले. हे मंडळ आदर्श मंडळ आहे आणि या मंडळाकडे नवचैतन्य निर्माण करणारे कार्यकर्ते आहेत. या मंडळाला उज्ज्वल भविष्य आहे. या मंडळाला मी फक्त निवडणुकीपुरते सहकार्य करीत नसून कायम सहकार्य करणार असल्याचे श्री सलीम मामा शेख यांनी सांगितले. यावेळी गणरायाची मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजा करून आरती करण्यात आली. हा गणेश उत्सव यशस्वी करण्यासाठी ओम साईराम मित्रमंडळ प्रणित सातपूरचा राजा मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष सागर नागरे, अध्यक्ष तुषार पाटील, उपाध्यक्ष जयदेव गवते, कार्याध्यक्ष मयूर बैरागी, खजिनदार साहिल कदम, सरचिटणीस कृष्णा भालेराव यांच्यासह पदाधिकारी गणेश उत्सव साजरा करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत.
ठिकाणी सातपूरच्या राजाच्या आरतीसाठी उपस्थित सामाजिक कार्यकर्त्या माझ्या भगिनी गीताताई जाधव, सामाजिक कार्यकर्ते संजय भाऊ जाधव, सामाजिक कार्यकर्ते जुनेद शेख, मंडळाचे मंडळ एवढं मोठं आहे, मला वाटतं दोन तीनशे कार्यकर्त्यांचं मंडळ आहे आणि मला वाटतं एका कोणाचं नाव घेतलं तर बाकी बाकी कार्यकर्त्यांना राग येईल, म्हणून अध्यक्ष पंकजी सोनवणे आणि मंडळाचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते या उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर दिनेशने सांगितलं की ज्यावेळेस आम्ही मूर्ती मूर्ती ठरवण्यासाठी आम्ही स्वतः संजय भाऊ आम्ही स्वतः त्या ठिकाणी गेलो होतो, पण मूर्ती घेऊन असताना आम्ही त्यांच्या सोबत नव्हतं, याचं शल्य कायमस्वरूपी आमच्या मनामध्ये राहणार आहे. आणि मला वाटतं दिनेश, हा जो तुमचा बाप्पा जो लालबागच्या राजा बाप्पाची आपण मी सुरुवात केली आणि सातपूर कॉलनीमध्ये आपण या ठिकाणी बाप्पाला या, या ठिकाणी घेऊन आलात, आपल्याला अठ्ठेचाळीस तास नाही तर आपल्याला फक्त छप्पन्न तास या ठिकाणी यायला लागलेले आहे. आणि छप्पन्न तास यासाठी लागले आपल्याला यायला, आपलं वर्ष आपल्या बाप्पाचं अकरावं वर्ष आहे आणि पाच आणि सहाची जर बेरीज मिळवली ती सुद्धा अकरा होते. म्हणून तुम्ही मला खरोखर तुमचं मला वाटतं ह्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून कौतुक करावं असं वाटतं. छप्पन्न तास मुंबईहून प्रवास प्रवास करत असताना पावसामध्ये पावसामध्ये तोही प्रवास करत असताना मला वाटतं तुम्हाला कोणालाही काही होणार नाही. या सातपूरच्या राजाचे आशीर्वाद तुमच्या मागे आहे. आणि आपला हा सातपूरचा राजा पावणारा राजा आहे, नवसाला पावणारा राजा आहे. कुठलंही विघ्न सातपूरचा राजा येऊ देणार नाही. म्हणून तुम्ही छप्पन तासाचा प्रवास सुखरूप करून या ठिकाणी पोहोचले आहेत. खरं तर हे हे व्यासपीठ राजकारणाचं नाहीये. ज्यावेळेस दिनेश बोलत होता, दिनेश नगरसेवक मागच्या वेळेस सुद्धा मी आलो होतो, त्याच्या एक वर्ष अगोदर माझा मुलगा ज्यावेळेस माझं ऑपरेशन झालं होतं त्यावेळेस माझा मुलगा सुद्धा आला होता. त्यात माझ्या मुलाने सुद्धा त्यात तुम्हाला सांगितलं होतं आणि आमच्या गीताताईने सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं, संजय भाऊने तुम्हाला सांगितलं होतं, आम्ही नगरसेवक असो किंवा नसो, आमच्यासाठी जनतेने आम्हाला दिलेले आशीर्वाद हेच आमच्यासाठी खूप मोठं नगरसेवक पद आहे.
खरं तर सातपूरच्या राजामध्ये आल्यानंतर, सातपूरच्या राजाच्या मित्रमंडळामध्ये या ठिकाणी आल्यानंतर एक नव चैतन्य निर्माण होतं. जर आपण बघितली सर्व पोरं, मग सागर असेल, अनेक अनेक आपल्या या ठिकाणी मंडळाचे जे कार्यकर्ते ते खरोखर भक्ती भावानं या ठिकाणी श्रीची पूजा करता, पूजी श्रीचं आगमन या ठिकाणी करता. जर तुम्हाला कोणी असं म्हणत असेल का निवडणुका आल्या म्हणून तुम्ही या ठिकाणी गणरायाची स्थापना केली, त्यांना एकच सांगायचं, आम्ही अकरा वर्षापासून श्रीची स्थापना या ठिकाणी करतोय आणि यापुढेही करत राहू. त्यांना एकच सांगायचंय, तुम्ही निवडणुका आल्या म्हणून श्रीची स्थापना केली का या ठिकाणी? मला वाटतं श्रीची स्थापना करणं हा प्रत्येकाचा अधिकारी हक्क आहे, धार्मिक धार्मिक उत्सव आहे आणि तो प्रत्येक जाती धर्माचा अधिकार आहे का धार्मिक उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी होणं. मी तुम्हाला एकच या निमित्तानं एकच सांगणार आहे, कोण काय बोलतं याकडे दुर्लक्ष करा आणि खरोखर तुम्हाला सातपूरचा राजा हा खरोखर तो आम्हाला सुद्धा पावणार आहे आणि तुम्हाला सुद्धा पावणार.
गणपती बाप्पा.
मी परत आपल्या सर्वांना, वेळ खूप झालेला आहे, दहा वाजले, आमच्या माता भगिनी या ठिकाणी आलेला वाटतं, कोणाची जेवण पण झाली नसेल आलं वाटतं, आपल्या श्रीच्या पूजा याच्यामध्ये एवढं तल्लीन होऊन जाता, मला वाटतं आमच्या अजून काही भगिनींनी स्वयंपाक सुद्धा या ठिकाणी केलेला नसेल. मला वाटतं दहा वाजले. मी परत आपल्याला सर्व या भागातील सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांना, येथील माता भगिनींना व गणेश गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला वाटतं मला वाटतं नंतर आपण आपण मला वाटतं तुम्ही आमचा सत्कार करून मला असं वाटतं आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा तुमच्याच मंडळाचे एक सक्रिय सभासद आहोत, सक्रिय कार्यकर्ते आहोत. मला वाटतं जास्त सत्काराच्या भानगडीत न पडता आपण या ठिकाणी आम्हाला बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, आम्हाला जो आरतीचा बहुमान या ठिकाणी दिला, परत मी आपल्या मंडळाचे मनापासून आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खऱ्या अर्थाने सभा मंडपाची उद्घाटन जे झालं ते अकरा वर्ष झाले. हा सातपूरचा राजा नित्यनियमाने बसतो आहे. तर खरं तर ते म्हणतात ना, गुरु कसा वासावा, गुरु ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु हा सलीम मामांसारखा असावा का ज्याने सगळ्यांना सांभाळून कोणताही महोत्सव असो, गणपती असो, देवी असो, सर्व महोत्सव असो, आंबेडकर जयंती असो, शिवजयंती असो, सर्व कार्यक्रम असो, सगळ्या कार्यक्रमांना मामांचं एकच म्हणणं असतं, आपण सगळं जात धर्म पंथ विसरून आपण सगळ्या कार्यक्रमांमध्ये सामील झालो पाहिजे. आणि या कार्यक्रमांमध्ये सामील मुद्दामच न होता पूर्णपणे लक्ष देऊन सामील झालं पाहिजे. खरं तर पंचावन्न तास या मुलांना रेनकोट नव्हता. अक्षरशः जेव्हा मी दोन दोन तीन तीन वाजता कॉल केलेला आहे त्यावेळेस एका रिंगमध्ये फोन उचलणारे मुलं, इतकं दुःख झालं हे कधी मला सांगितलं नाही यांनी. आत्ता मी यांच्या तोंडून ऐकतो म्हणजे किती लपवताय मुलं की काय काय संकट यांच्यावरती येऊन गेले. मंडळ मंडळ हे कसं असावं, मंडळ हे कार्यकर्त्यांनी भरलेलं असावं, पैशांच्या बंडलांनी नाही. पैशाच्या बंडलांनी तर हे जग भरलेलं आहे आणि पैसा कुठेही कामी येत नाही. सलग अकरा वर्ष हा उत्सव साजरा होतो आहे. कधी भीती वाटायची रस्त्यातनं काय होईल, कधी वाटायचं गणपतीचं काय होईल, लोक हसायला बसले, चांगला कार्यक्रम करायला रिकामे आहेत असं त्यांना वाटतं, कुठेतरी विघ्न येऊ असं कोणाच्या तरी मनात भरपूर लोकांच्या असेल, पण ते शक्य होणार नाही. कारण हा सातपूरचा राजा नवसाचा राजा आहे. मी अकरा वर्षापूर्वी खूप काही नवस केला होता, पण आज मला ते सत्य होताना दिसतंय. म्हणून या सातपूरच्या राजाची शान तशीच राहणार. अरे ही शान कुणाची? धन्यवाद.
गणेश चतुर्थीच्या आणि या दहा दिवसात गणेश उत्सवाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. खरं तर आपले बाप्पा राम अवतारात आहे, म्हणून सर्वांना जय श्रीराम. धन्यवाद. खरं तर इथे मागच्या वर्षी आपण सगळे भावूक झालो होतो. आपले जे बाप्पा होते ते थोडेसे आपली परिस्थितीनुसार आपण कार्यक्रम घेतला होता आणि शब्द दिला होता की पुढच्या वर्षी कार्यक्रम आम्ही हा फार जोरात करू आणि आम्ही आमच्या शब्दाला जागे राहिलो. येणाऱ्या दहा दिवसात सगळे कार्यक्रम, सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित पार पडतील अशी गवाही मी सलीम मामा शेख व जाधव परिवाराकडून तुम्हाला देते. आणि इथे येणारे सर्व युवा पिढी, जास्त करून मुलं आहेत, त्यांना मी एकच सांगू इच्छिते, तुम्ही जर बाप्पांच्या दर्शनाला येत आहेत ना, तर येता येता जे मुलांनी हे कष्ट घेतले ना, आजूबाजूला जे बॅनर लावलेले छोटे छोटे, जे नशा करताय, हल्लीचे मुलं फार नशेच्या आहारी गेलेले आहेत, थोडं थोडं आई वडिलांचा विचार करून त्यांनी हे फलक वाचावं आणि जेणेकरून एक एक गुण जरी आपल्यामध्ये आणला ना, जसं सिगरेट सोडा, दारू सोडा, ह्या एक जरी सवय गणपती बाप्पाच्या दहा दिवसामध्ये लावून घेतली ना स्वतःला, तर तुमचंच भलं होणार आहे. आणि आशा करते की पुढच्या वर्षी देखील अजून खूप छान उत्साहात गणपती बाप्पाचा उत्साह पार पाडू. दोन शब्द बोलायला दिल्याबद्दल धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आजच्या प्रथम दर्शन गणपती कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले आपले प्रभागाचे लाडके नगरसेवक मान्य सलीम मामा शेख, आमच्या वहिनी गीताताई संजय जाधव, आमचे मोठे बंधू संजय भाई जाधव, आज आपण इथे उपस्थित आहोत. आणि नक्की दिनेश, तू ब- अनेक बरेच वेळा बोलून सांगत होता की तुम्हाला किती वेळ लागला इथे येण्यासाठी, काय कष्ट घेतले. ऍक्च्युली तुमचे कष्ट नव्हते, ती देव तुमची परीक्षा घेत होता. तो पण म्हटला की मी येणारच तुमच्याकडे, पण मी बघतो तुम्ही तुम्ही किती वेळ तुम्ही किती वेळ सहन करता माझ्या, मी तुम्हाला किती स्ट्रगल करतो. आणि नक्की ही तुमची इच्छा शक्ती होती, हे हे तुमची श्रद्धा होती की आज बाप्पा तुमच्या समोर उभे आहेत आणि इतकी सुंदर मूर्ती बघण्याचा योग आम्हाला तुम्ही उपलब्ध करून दिला, याचा मी माझ्यातर्फे व पूर्ण सातपूर सातपूर आपला आभार मानतो. आणि नक्कीच तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कौतुक कमी आहे. मी मागच्या वर्षी सांगतो, ह्या वर्षी सांगतो, जे आपलं मंडळ जे आहे या मंडळामध्ये येणारं कोणीही राजकारणाचं कोणीही कुठल्याही पेशामध्ये असतो तो तो समाधानाने येतो, कारण की त्यांना माहिती आहे ही मुलं काम धंदे करून काम धंदे करून व्यवसाय करून हे गणपतीला वेळ देतात, कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही काय नाही. आणि त्यांनी हे सिद्ध केलं. मला वाटतं नाशिकमध्ये असं एक पहिलं मंडळ त्यांनी लावलंय की कुठलंही व्यसन करू नका आणि ही हे जपा, कारण की व्यसनने आपण पूर्ण आपली पिढी बर्बाद करत चाललेलो आहे. आणि मला अभिमान आहे की आपल्या मंडळाचे कार्यकर्ते या गोष्टीपासून लांब आहेत आणि जे काही थोडेफार असतील त्यांनी बाप्पासमोर शपथ घेऊन हे आपले सर्व व्यसन सुटले पाहिजे, शपथ घेतली पाहिजे. कारण की जर तुम्हाला बाप्पा दरवर्षी हवे असतील तर तुम्हाला बाप्पासमोर शपथ घ्यावं लागेल, व्यसन मुक्त व्हावं लागेल, आपल्या घरच्यांसाठी आपल्या स्वतःसाठी व्हावं लागेल. हीच आपण बाप्पासाठी आपली श्रद्धा व्यक्त करू शकतो. आणि दिनेश, हे आम्ही ठीक आहे, आम्ही मदत करतो, सर्व करतो, हे हे आम्ही दरवर्षी करत करत आलेलो आहे. परंतु यामध्ये सर्वात महत्वाची तुमची मेहनत आहे, तुमची बाप्पावरची श्रद्धा आहे. आणि मी सांगतो पूर्ण सातपूरमध्ये आपलं असं एक मंडळ आहे जे महिला इतके हिरिरीने सहभागी होतात. मला वाटतं कोणी महिला ते सहभागी, कारण की महिलांना माहिती आहे की एक मंडळ चांगलं असेल तर महिला पण चांग-, महिला पण इथे सहभागी होतात. नक्कीच मी महिलांचं पण इकडं अ, अभिनंदन करेन की ते इतकं सपोर्ट करतात मंडळाला. आणि अ, नक्कीच आपण असेच कार्यक्रम दहा दिवस चांगले चांगले कार्यक्रम आयोजित करू अशी मी आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.